Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा देशव्यापी संपास पाठींबा म्हणून भरपावसात प्रचंड मोर्चा. आज केंद्रीय कामगार, कर्मचारी, श्रमिक संघटना व संयुक्त किसान मोर्चाचे वतीने देशव्यापी संप पुकारला. या संपाला भारतीय कम्युनिस्ट पक्षाने जाहीर पाठिंबा दिला. त्याअंतर्गत वणी येथील भाकपने राज्य कौन्सिल सदस्य कॉ अनिल हेपट, जिल्हा सचिव कॉ अनिल घाटे व तालुका सचिव कॉ मोरेश्वर कुटलवार यांचे नेतृत्वात भरपावसात प्रचंड मोर्चा काढून आपल्या मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी वणी यांना दिले. मोर्चात शेकडोंच्या संख्येत आशा, अंगणवाडी, शालेय पोषण कर्मचारी, आयटकचे कामगार, शेतकरी, शेतमजूर व भाकपचे कार्यकर्ते सहभागी होते. वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊत.